तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला आता जुलै 2025 मध्ये पूर्ण एक वर्ष कंप्लीट होणार आहे. त्याचप्रमाणे जो काही जून महिन्याचा 11वा हप्ता आहे तो सुद्धा महिलांच्या खात्यामध्ये जुलैच्या पहिल्या हप्त्यातच जमा होणार आहे. पण आता बघा, एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एक नवीन नियम लागू होणार आहे आणि KYC त्याचप्रमाणे जीवन प्रमाणपत्र सुद्धा आता तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी द्यावं लागणार, जर तुम्हाला तुमचे पैसे सुरू ठेवायचे असेल. बघा, अशा प्रकारचा GR किंवा हा नियम लवकरच जुलै महिन्यामध्ये सरकार काढणार आहे. कारण जे काही आधीपासून योजना सुरू आहे, संजय गांधी निराधार योजना, राजीव गांधी निराधार योजना किंवा वृद्ध लोकांना जे काही पेन्शन योजना मिळते दर महिन्याला 1000 रुपये किंवा 1500 रुपये विधवा महिलांना किंवा वृद्ध व्यक्तींना मिळते, त्यांना सुद्धा अशा प्रकारची दरवर्षीच KYC करावी लागते. ती KYC केल्यानंतरच त्यांच्या खात्यामध्ये वर्षभरामध्ये पूर्ण पैसे त्यांचे जमा होतात. मग बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला सुद्धा अशाच प्रकारचा नियम लागू होणार आहे. एकतर त्यांना त्यांची एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर KYC करावी लागेल किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र द्यावे लागेल. तुमच्या जर आजूबाजूला कोणी महिला दुसऱ्या कोणत्या योजनेचा लाभ घेत असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल तर त्यांना माहीत आहे की दरवर्षी KYC करून जीवन प्रमाणपत्र काढून द्यावं लागते. जवळच्या आधार केंद्र, सेतू केंद्रावरून आपला आधार नंबर घेऊन आणि अंगठा लावून त्या ठिकाणी एक जीवन प्रमाणपत्र देण्यात येते आणि ते सर्व डॉक्युमेंट बँकेत किंवा तलाठी कार्यालयामध्ये जमा करावे लागतात. त्या ठिकाणी KYC पूर्ण झाली की येणाऱ्या पूर्ण वर्षभराचे पैसे त्यांचे रेग्युलर त्यांच्या खात्यामध्ये जमा होत असतात. जर अशा प्रकारची KYC केली नाही किंवा जीवन प्रमाणपत्र जमा केले नाही तर शासन ठरवते की हा व्यक्ती मृत झालेला आहे, म्हणजे या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे आणि या योजनेमधून त्या व्यक्तीला आता बाद करायचे आहे, म्हणजे त्यांचे पैसे बंद करायचे आहे. जीवन प्रमाणपत्र म्हणजे काय, तर आपल्याला KYC करायचे आहे म्हणजे लाभार्थी व्यक्ती जिवंत आहे आणि यापुढे सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. बघा, याआधी काय होत होतं की जो काही लाभार्थी व्यक्ती आहे तो मरण पावत होता किंवा त्याचा मृत्यू होत होता तरी त्याच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होत होते, रेग्युलर जमा होत होते. पण नंतर सरकारने नियम काढला की जीवन प्रमाणपत्र दरवर्षी दिल्यानंतरच लाभार्थी महिलांच्या किंवा वृद्ध व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा करायचे. हा नियम सुद्धा आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला सुद्धा लागणार आहे, कारण आता एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. एक वर्षापर्यंत आता 10 महिन्याचे पैसे जे आहेत ते महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आहे. आता 11व्या महिन्याचे पैसे सुद्धा जुलै महिन्यामध्ये जमा होणार. जुलै महिन्याचे पैसे सुद्धा लगेच पुढच्या महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. पण आता बघा, सरकार 2.5 कोटी महिलांची या ठिकाणी KYC करणार, ऑनलाईन KYC करणार, ऑफलाईन KYC करणार, कोणत्या प्रकारे करणार, म्हणजे जे काही लाभार्थी महिला लाभ घेत आहे यापैकी कोणत्या महिला एक्सपायर झाला आहे का, किंवा यापैकी कोणत्या लाभार्थी महिलेचा या दरम्यान मृत्यू झाला आहे का, हे सर्व जे आहे हे पडताळणी होईल आणि पडताळणी झाल्यानंतरच जे आहे ते समोरच्या महिन्याचे पैसे किंवा ऑगस्ट महिन्याचे पैसे जे आहे ते सुरू राहतील. जून महिन्याचे पैसे तुम्हाला नॉर्मली तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, पण जुलै महिन्यामध्ये हा नियम लागू होणार आहे. पण आता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जुलै महिन्यापासून नवीन नियम लागू होणार आहे आणि कोणत्या तरी मार्गातून तुम्हाला KYC करावी लागेल आणि तुम्हाला सरकारला प्रूव्ह करून द्यावं लागेल की लाभार्थी महिला जिवंत आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला पाहिजे आणि दरवर्षी पैसे जमा होण्यासाठी तुम्हाला हे तुम्ही जीवन प्रमाणपत्र सरकारकडे देत आहे की ती लाभार्थी महिला सध्या जिवंत आहे. अशा प्रकारचा नियम लवकरच येणार आहे, कारण जुन्या जे काही योजना आहेत त्यांच्यासाठी हा नियम ऑलरेडी लागू आहे आणि त्यांना जीवन प्रमाणपत्र दरवर्षी द्यावं लागतं. त्यानंतरच त्यांच्या खात्यामध्ये दरवर्षी जे आहे ते 12 महिन्याचे पैसे जमा होतात. परत त्यांना 12 महिन्यानंतर एका वर्षानंतर परत जीवन प्रमाणपत्र म्हणजे KYC करून ते प्रमाणपत्र जमा करावं लागते. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सुद्धा अशा प्रकारे कोणता तरी नियम येऊ शकतो की तुम्हाला दरवर्षी आता KYC करावी लागेल आणि दरवर्षी एक सर्टिफिकेट किंवा तुमचं जीवन प्रमाणपत्र बँकेमध्ये किंवा कोणत्या तलाठी ऑफिसमध्ये किंवा इतर कोणत्या तरी कार्यालयामध्ये जमा करावं लागेल. त्यानंतरच तुमचे पैसे रेग्युलर तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. पण बघा, अजूनपर्यंत सरकारकडून अशा प्रकारची माहिती आली नाही, पण मी तुम्हाला माहिती यासाठी देत आहे कारण दुसऱ्या पेन्शन योजनेसाठी हे जे काही नियम आहे हा लागू आहे, त्यामुळेच या योजनेसाठी सुद्धा हा नियम 100% लागू होणार आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी तुम्हाला तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा थंब लागतो का, तुमच्या बोटाचे ठसे त्या मशीनवर, बायोमेट्रिक मशीनवर लागतात का हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला निश्चिंत व्हायचं आहे. तुमचं DBT active असेल तर नॉर्मली तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणारच आहे. तर बघा, माहिती कशी वाटली, जर आपल्याला माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.